सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन 9 सप्टेंबर भगवंताचा विसर हेच मोठे पाप खरोखर भगवंताचे अस्तित्व जिथे पहावे तिथे आहे भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरिताच बुद्धीची देणगी आपल्याला मिळाली आहे भगवंताचे मर्म ओळखायला मी कसे वागावे हे पहावे ज्यांनी भगवंताला जाणले त्यांनी भगवंताला काय आवडते हे सांगून टाकले आहे सर्व विषय वासना सोडून भगवंताला शरण जावे हे त्यांच्या सांगण्याचे सार आहे हे आप्तवाक्य आपण प्रमाण मानले पाहिजे कारण स्वत अनुभव घेऊन म्हणजेच स्वत मुक्त होऊन त्यांनी आपल्याला मुक्तीचा मार्ग दाखवला जन्ममरणापासून जो आपल्याला मुक्त करतो तो खरा आप्त जे भगवंताचे होऊन राहिले त्यांना जगाची भीती नाही वाटत आपण विषयांना नेहमी शरण जातोच की नाही मग भगवंताला शरण जायला का भ्यावे खरोखर सर्व चमत्कार करता येतात पण भगवंताला शरण जाणे फार कठीण आहे ना नामस्मरण करू लागलो तर विषय हात धुवून मागे लागतात म्हणजे मी आत बाहेर विषयाने किती भरलेला आहे तथापि काही झाले तरी दृढ निश्चयाने नाम चालू ठेवावे प्रपंच करत असताना नाही का वाईट विचार मनात येत मग परमार्थ करत असताना ते आले म्हणून भ्यायचे काय कारण प्रल्हादाने एकदा नाम घेतले ते शेवटपर्यंत काही सोडले नाही त्या नामानेच तो तरला त्या भावनेनेच तो उद्धरून गेला म्हणून ही भावना वाढविण्याकरिता आपण नामाचे अखंड स्मरण ठेवावे आपली पापे मनात आणू नयेत माझा पूर्वसंस्कार मी आपल्या बुद्धीनेच ठरवतो नाही का स्वतःचे मनच स्वतःला खाते याला काय करावे काल झालेले आज नाही सुधारता येणार पण चालू क्षण मात्र वाया दवडू नका निराश कधीच होऊ नका प्रत्येक साधन आपल्या परीने श्रेष्ठच आहे साधनाला पतिव्रतेसारखे मानावे भगवंताचे होणे हे सर्व साधनांचे आणि धर्माचे मूळ आहे हे पक्के ध्यानात ठेवावे प्रपंच पुरा होण्याकरिता आपण मरेपर्यंत काम करतो मग भगवंताचे होण्याकरिता भगवंत जोडण्याकरिता थोडे कष्ट का घेऊ नयेत खरोखर भगवंताचा विसर पडणे याहून दुसरे मोठे पाप नाही देव हवा असे वाटणे ही देवाची बुद्धी आणि विषय हवा असे वाटणे ही देहाची बुद्धी वासना म्हणजे देवाच्या विरुद्ध असलेली आपली इच्छा ही वासना म्हणजेच विषयांचे हवे नको पण जसजसे कमी होईल तस तशी बुद्धी नामात स्थिर होत जाईल अशा तऱ्हेने तू आहेस मी नाही ही स्थिती जेव्हा नामस्मरणाच्या योगाने आपली होईल तेव्हाच परमेश्वर आपण जोडला किंवा मी परमेश्वराचा झालो असे सार्थपणे म्हणता येईल ध्यासाने आनंद साक्षात्कार होणे हाच मोक्ष होय भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्याचा त्याग आपोआप होतो जानकी जीवन स्मरण जय जय राम